थांबा मित्रांनो, इथं ते जोडपं आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. इथं बघा, इथं बघा, हे बघा, इथं हे बसले दोघं जण आणि यांचं इथं रोमांस चालू आहे. एक थांबा थांबा थांबा, त्यांना बाहेर घ्या.
बाहेर घे.
हम्म.
अय, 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 कोण आहे? हा? बाहेर ये, बाहेर ये, चल.
थांब थांब थांब. हां, कुठे कुठे रे?
हे इथं.
चल चल बरं. हो, पुढं हो, पुढं.
हा? हा, चल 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 चल. इथं झिरले ना.
अ, चल, थांबा थांबा थांबा, हळूच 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 हळूच, थोडं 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 थांबा. त्यांचा व्हिडिओ काढ, व्हिडिओ व्हिडिओ काढू आधी, व्हिडिओ काढू आधी, व्हिडिओ. थांबा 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 थांबा. मित्रांनो, इथं ते जोडपं आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. इथं बघा, इथं बघा, हे बघा, इथं हे बसले दोघं जण आणि यांचं इथं रोमांस चालू आहे. एक थांबा थांबा थांबा, त्यांना बाहेर घ्या.
बाहेर घे.
हम्म. पलीकडून
अय, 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 कोण आहे? हा? बाहेर ये, बाहेर ये, चल.
पोरीला घे, बाहेर घे,
बाहेर ये, बाहेर ये.
हो सोडा ना. हो
होय, बाहेर चल.
हो मारू नका.
तिला घे, तिला घे, तिला घे. ऐ ऐ थांब तू, ऐ थांब, ऐ ऐ मावशी इकडे.
हो
या बघ, दोघं.
हा, कुठले तुम्ही, कुठले तुम्ही?
इकडं इकडं इकडं. कुठला आहे तू? इकडं बघ.
एक काम कर, एक
इकडं इकडं बघ, इकडं इकडं बघ.
हो मारू नका राव.
एक एक दांडका काढा, एक दांडका.
कुठला आहे तू?
यांचं शूटिंग काढून घेऊ आपण, शूटिंग काढून घेऊ.
हो मोबाईल मोबाईल बंद करा राव.
काढ रे, काढ रे. ऐ.
ऐ ऐ मोबाईलला
मोबाईल.
हो तुमच्या पाया पडतो राव, मोबाईल बंद करा.
हात नाही लावायचा, मोबाईल हात नाही लावायचा.
पण हाय कोण तुम्ही?
पाय का बघ. हा?
हो मारू नका राव.
थांब, थांब, इकडं बघ, इकडं बघ.
एक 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 दांडका काढ, एक दांडका काढ.
ऐ, काढ, काढ, काढ.
अय, ब- तुमच्या पाया पडतो राव.
एवढं कुठं आलाय तू? कुठं आलाय तू?
अहो सोडा की.
कुठं आलाय, कुठं आलाय?
इथल्या गावातला हो.
हा, कोणत्या गावात आहे?
गावाजवळच इथला.
इथं काय कर?
हे पोरगी, पोरगी कुठली, पोरगी कुठली,
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
हो
पोरगी कुठली, पोरगी कुठली?
कुठले पोरगी?
माझ्या गावा शेजारचीच आहे.
हा हा.
तुमचं काय लफड आहे काय? इथं आतमध्ये काय करत होते तुम्ही?
बसलो होतो.
बसले नाही, आम्ही सगळं रेकॉर्ड केलंय तुमचं.
मित्र आहेत आम्ही.
दांड का घ्या, दांड का घ्या.
तुम्ही काय करता आतमध्ये?
ऐ, ते हिडो काढ रे, काढ हिडो तिथं. दांड का घ्या.
अहो बसलो होतो फक्त आम्ही आम्ही असं काही करत नव्हतो.
वाजवा ह्याला जरा, वाजवा. ब- बसले रे इकडं आतमध्ये जाऊन. हा,
हो दादा मारू नका राव दादा. हो
मारू नका. हा, खरं सांगायला ते तुम्ही प्रेम नाही?
अहो, आमचं प्रेम आहे एकमेकांवर, आम्ही लग्न करणार आहे.
लग्न करणार रे? ऐ, गेलो का?
एक काम कर, दोन चार फक्त टाक.
हा,
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
हो दादा सांगा ना, व्हिडिओ बंद करा. हो व्हिडिओ बंद करा हो तुम्ही.
ए ए ए मोबाईल,
हो, हो, अहो मारू नका दादा.
ए ए थांबा थांबा, लय मारू
हो मारू नका, तुमच्या पाया पडतो
सोडा
नका, थांबा थांबा
राव,
की, सोडा की.
थांबा थांबा, मारू नका, मारू नका.
पाया पडतो राव तुमच्या. दादा व्हिडिओ डिलीट करा.
इकडं ऐ. मारा मारा.
धर रे, धर रे.
हिला हिला घे, हिला, हा, हिला हिला पुरी.
नाही नाही, थांबा थांबा, चौकशी करा यांची. ए एक मिनिट थांबा थांबा.
ऐ, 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 इकडे इकडे इकडे.
ए
हो तिचा नका ना व्हिडिओ काढू.
हे नाही हिला.
हा
हो ऐका, माझा व्हिडिओ
ए थांब.
हा.
काढा, तिचा नका काढू.
नाही नाही हो, तुमचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी काढलाय सगळा. तुम्ही तुम्ही आतमध्ये जे चाळे चालू होते ना तुमचे,
ऐका,
ह्याच्या आधी मी दोन तीन वेळेस चालते इथे.
हे बघा, मी तुम्हाला
तू कधी पाहिलं रे?
हा, मागच्या दोन दिवसात पाहिलं ह्यांना
सगळं खरं खरं सांगतो.
तुम्ही इथं कायम येत आहे, दोन चार दिवसापासून येत आहे.
चालेल.
हां, काय करता आमचे?
इकडे शांत वातावरण असतं
भावड्या तुला कुठे दिसले रे?
नाही, तिला तिला दिसू दे,
म्हणून आलो.
हा
तिला दिसू दे. कोण आहे ती? हां, कुठली ती?
हे बघा, माझी मैत्रीण आहे ती, इथं
आतमध्ये मैत्रीण. अरे
काढ
शांत वातावरण होतं म्हणून
मै काही
काढ थोडे एवढं काढ.
आलतो इथं भेटायला.
सांगतोय, मैत्रिणीला घेऊन बसतीत का असं?
मागच्या दोन दिवसात मी पाहिलं, मला मला बहीण भावंड आम्ही शेतात चाललो, असं खोटं बोलला.
हाय. ठेव का? हा खरं सांग, खरं सांग,
हो हो दादा ऐका ना.
हा ना.
बहीण भावाने शेतात जातात कशाला?
हो हो दादा, तुम्ही सांगा ना त्यांना,
कोण आहे तुझी? मग इथं काय आलता मग तू?
मैत्रीण आहे माझी.
काय आलता इथं?
बोल बोलायला आलतो फक्त, काय नाही बाकी कर.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
कसं हा?
अहो, मारू नका की त्यांना, मारू नका की.
नाही, ह्यांनी मारा रे.
अहो सॉरी
काटीन मारा.
हो तिला मारू नका, हो
जरा हात उचलता का?
अय
हो तिला मारू नका तुम्ही.
काटीन मारा.
अरे याला.
इथं एक मिनिट, आमच्या आमच्या गिन्नी गावात काय करतोय तू?
हा? इथं काय करतो तुम्ही?
हो तुमच्या पाया पडतो राव.
इथं आमच्या गिन्नी गावात काय करतोय?
काय करता इथं घेऊन आता?
इथं फक्त बोलत बसलो होतो आम्ही,
फक्त बसलो होतो की
बोलत
बाकी काय केलं नाही.
आम्ही.
नाही आम्ही बघितलं, चांगल्या चुम्माचाटी चालू आहे तुमची,
हं?
हे बघा, हे बघा, तुम्हाला सगळं खरं खरं सांगतो मी,
सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली.
हा खरं सांग, खरं सांग.
एक काम करा, हा एक काम कर, एक काम, इथं खाली बसा त्यांना,
पण ती व्हिडिओ प्लीज डिलीट करा ना राव तुम्ही.
इकडे इकडे घ्या, मैदानात घ्या जरा.
इथं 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 खाली घ्या, खाली बस,
बाप मैदानात घ्या.
हो ऐका, हो नका तिकडे,
इथं इथं खाली घ्या,
बस इथं.
हो तिकडे नका राव.
इथं खाली घ्या.
हा, भाड धर याला, धर, भाड धर. धर, भाड धर, भाड धर.
ए धर रे, ए बावड्या धर,
अय दादा ऐकणार राव तू.
इथं इथं बसा खाली, हा बसा खाली, बसा खाली,
अय दादा अरे काय तुम्ही, अरे हो दादा ऐका ना.
बसा खाली,
हे
बसा खाली,
हे कोणी कोणी बस रे खाली, बस इथं.
बघा, व्हिडिओ काढू नका प्लीज, मी तुमच्या पाया पडतो राव.
खाली बस, खाली बस, खाली बस,
ऐक बघा,
बस इथं.
बस खाली,
मी माझी चुकी मान्य
बस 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 बस
ए खाली बस, खाली बस.
करतो. मी इथं
बस बस खाली लोक बस.
एक काम कर, याला काढून पोरीला ठेवा इथं.
हा
मी तुमच्या शेतात आलो, ही माझी चुकी झाली, प्लीज माफ करा राव.
नाही नाही या थांब, एक काम करा, डिपार्टमेंटचे लोक बोलून घ्या.
काय बोलून घ्यायचे का?
डिपार्ट डिपार्टमेंट
हो फोन बिन नका करू कुणाला.
अरे वाड्या फोन लाव रे,
हो दादा ऐका ना, हो तुमच्या पाया पडतो राव
यांच्या यांच्या घरी कळू द्या, यांच्या घरी कळू द्या, यांच्या
काय ना पड.
दादा, कुणाला फोन बिन करू नका.
पाय कुठं, यांच्या घरी कळू द्या, डिपार्टमेंटचे लोक
ऐका
अरे पण तुम्हाला नालायक चाले का?
बोलून घ्या.
ही जागा सुचली की तुम्हाला?
शेतात जोडपं पकडलं म्हणा.
फोन कर डिपार्टमेंटवाले, फोन कर.
हा
दादा ऐका, मी काय म्हणतो.
तुम्ही काय करा आता, एक मिनटं, साहेब आले का ते चौकशी करते, तुमच्या घरी माहीत होईल.
हो साहेब बिहेब नको राव प्लीज.
हा हा
अहो सर, कोणाला फोन बी नका करू प्लीज, राहू दे
हो काय, मी कळकळीची विनंती
होऊ द्या ना.
तिला, सॉरी की सर.
मागतो राव, आमची चुकी
बघा ना,
खाली खाली बसून, खाली बस, बस खाली बस.
झाली इथं आम्ही आलो.
केला फोन.
याच्या बापाला फोन करायच्या, बापाला, याच्या बापाला
हो बापा,
हे कोण कोणाचा येऊ?
काय हा कोणाच नाही तू?
हा एक काम करू ना, अहो डिपार्टमेंटकडे दिलं का ते सगळी चौकशी करते, यांच्या
हा
हो
करते का?
घरी माहिती होईल.
डिपार्टमेंट मित्र मित्र कोण नको राव बोलू, सांगतो तुम्हाला.
अय वाडा फोन केलता का? केलता ना? बरं बरं बरं.
हो ऐका ना, जाऊ द्या आम्हाला इथून प्लीज, परत नाही आम्ही तुमच्या शेतात येणार दादा.
काय हा
ऐका ना, खरं बोलतो मी खरंच.
पुढच्या नाही तर दिसणार पण नाही आम्ही.
नाही दिसणार?
नाही
नाही थांबा,
सॉरी, हा
नाही
यांचे व्हिडिओ काढून टाकू.
सॉरी सर, नाही
हा
ऐका ना, चुकी झाली माझी, मी परत नाही येत तिकडं,
नाही नाही
परत जरा आला ना, हा इथं रिटून काढू तुला मी परत.
नाही येत, तुमच्या पाया पडतो, जाऊ
नाही येत, नाही येत.
हा परत यायचं नाही इथं मग.
द्या राव आम्हाला. ऐका ना दादा, तेवढा व्हिडिओ डिलीट करा राव,
ऐ तू एकटाच आहे या पोरीला.
व्हिडिओ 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 नाही आणू.
ए अय वाडे या पोरीच बापाला फोन लाव रे, घे नंबर घे.
व्हिडिओ व्हिडिओ कुठे पाठवू नका बरं का,
अय कुठं आले ते लोक? हा
डिपार्टमेंटवाले बोलून घे.
आमचं लग्न व्हायचं नाही राव, तुम्ही व्हिडिओ पाठवू नका.
ए काही कसं सांगत तू लग्न बिग्न, हिचं संग लग्न करणार तू?
ल- ल- मग
अरे पोरे,
हा मग
अरे मग तुला कळत नाही का?
हे असले पोरं येतात शेतात घेऊन पोरींचा गैरफायदा घेते, याच्याकडे ऐकते तू?
हो नाही राव, आमचं खरंच
काय
अहो पण आमचं
जीवापाडी
नसतंय,
खरं प्रेम आहे हो.
एकमेकांवर प्रेम आहे.
काय नाही, प्रेम बिम काय नसतं. ये फक्त इथं इथं प्रेम आहे म्हणून इथं आले का तुम्ही? इथं आले हा प्रेमावर इथं येतात का?
अरे मग घरी सांगायचं ना
अहो पण घरी
हो ऐका ना, घरी सांगणार आहेत आम्ही लवकरच, पण अठरा वर्ष पूर्ण नाही म्हणून
तुमच्या मग. हा घरी सांगायचं ना मग. हा हा हा
हम्म
अरे आठ अठरा वर्ष पूर्ण नाही म्हणजे चल निघ.
सांगितलं नाही मी.
या सोडचं गेला का काय घरी ताब्यात पोलिसाच्या.
हो
एक काम ए काय
अय भावड्या, काय करायचं?
हो दादा ऐका ना.
हा, हे राहिले का?
हो काका, हो कोणाला बोलू नका बरं का तुम्ही.
हा,
हो फोन करू नका राव तुम्ही. दादा तुमच्या पाया पडतो, कोणाला
एक काम कर,
काय करायचं?
बोलू नका तुम्ही.
हा हा हा.
थांब, एक काम करा, एवढ्या द्या सोडून आय म्हणतोय म्हणून नाही का, प- प- परत जर दिसला तर मग अवघड होईल मग तो.
आणि आबा परत जर दिसला ना पाय बर का, सांगतो मी.
हो का दादा? नाही राव, तुमच्या पाया पडतो.
नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत.
उलटा करून तू आकाला पण हानी ना
हा.
हा, हा.
तुम्हाला शेवट सांगतो मी आता.
हे बघा माझी चुकी झाली राव, माझी चुकी झाली, मी इकडे घेऊन आलो.
अरे तू
अहो, मारू नका की.
आय हो दादा, मारू नका राव,
हा
ही ही मारू नका म्हणते इथं
माफ करा प्लीज.
हा अय
सांगा. हा
माझी चुकी झाली राव, मी नाही येत आता इकडं.
चल, आणि आणि आता निघ.
इथं लगेच निघायचं, झिरो झिरो मिनिटात निघायचं इथून, झिरो मिनिटात दोघांनी निघायचंय.
हो दादा, तेवढा व्हिडिओ डिलीट कर राव. हो व्हिडिओ डिलीट चल. हो तेवढा व्हिडिओ डिलीट कर राव, आम्ही परत नाही येणार इकडे.
पळा लगेच, पळा लगेच.
व्हिडिओ डिलीट कर राव.